मित्रांनो, दिलेल्या उदाहरणानुसार शहराची लोकसंख्या ही 3,00,000 आहे. आता या 3,00,000 लोकसंख्येपैकी एकूण पुरुषांची संख्या ही 1,80,000 आपल्याला दिलेली आहे. 1,80,000 जर 3 लाखापैकी 1,80,000 ही पुरुषांची संख्या असेल तर आपण जर 3 लाखामधून 1,80,000 वजा केले तर आपल्याला स्त्रियांची ही एकूण संख्या मिळून जाते. म्हणजेच 1,20,000 या एकूण स्त्रियांची संख्या आहे. उदाहरणामध्ये दिलेल्या अटीनुसार 3 लाखापैकी 50% लोकसंख्या ही साक्षर आहे. म्हणजे 3 लाखापैकी 50% म्हणजेच 1,50,000 लोक हे साक्षर आहेत. दुसऱ्या अटीनुसार आपल्याला दिलेले आहे की एकूण पुरुष संख्येच्या 70% पुरुष हे साक्षर आहेत. एकूण पुरुष संख्येच्या 70% म्हणजे 1,80,000चे 70% आपल्याला काढावे लागणार आहे. 1,80,000चे 70% काढण्यासाठी 1,80,000 गुणिले 70 भागिले 100. हे छेदातील दोन शून्य कट होतात, अंशातील दोन शून्य कट होतात. 18 साते 26 असे 3 शून्य जसेला तसे. म्हणजेच एकूण पुरुष संख्येच्या 70% 1,26,000 होतात. आता 1,26,000 पुरुष जर साक्षर असतील तर एकूण साक्षर लोकसंख्येच्या एकूण जे साक्षर लोकसंख्या आहे त्यापैकी जर आपण 1,26,000 वजा केले तर आपल्याला एकूण साक्षर स्त्रियांची संख्या ही मिळून जाईल. आता आपण 1,50,000 मधून 1,26,000 वजा केल्यानंतर आपल्याला साक्षर स्त्रियांची संख्या मिळून जाईल. 3 0 3 0 जशाला तसे. शून्यमधून 6 जात नाही म्हणून हातच्या घेतला. 10मधून 6 गेल्यानंतर 4 होतात, हातचा 1 परत 2 आणि 1 3, 5मधून 3 गेल्यानंतर 2 उरतात, एकातून 1 गेल्यानंतर 0 उरतो. म्हणजेच एकूण साक्षर स्त्रियांची संख्या ही आपल्याला मिळालेली आहे, ती आहे 24,000. जर मित्रांनो उदाहरणामध्ये आपल्याला साक्षर स्त्रियांची टक्केवारी जर काढायला सांगितली असती तर ती कशी काढायची? तर एकूण स्त्रियांपैकी 24,000 स्त्रिया साक्षर जर असतील तर आपल्याला टक्केवारी काढण्यासाठी 24,000 भागिले 1,20,000 गुणिले 100. टक्केवारी काढण्यासाठी नेहमी 100ने गुणावे लागत असते. 2 0 2 0 कट होतात, येथील 2 0 येथील 2 0 कट होतात. आता 12ने 240ला भागल्यानंतर 12 1 12, 12 2 24, 0 जसेला तसे. म्हणजेच एकूण 20% स्त्रिया या एकूण स्त्रियांपैकी 20% स्त्रिया या साक्षर असतील.